स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं आज गोरेगावमध्ये गोरेगाव पूर्वेला नेस्को सेंटरमध्ये मतदार यादी प्रमुखांचा मेळावा आयोजित करण्यात आलाय. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यावेळी मार्गदर्शन करणार आहेत. आगामी महापालिका आणि विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून मनसेनं मतदार याद्यांवर लक्ष केंद्रित केल्याचं या मेळाव्यावरून स्पष्ट होत आहे. मतदार याद्या अद्ययावत करणे, नवीन मतदारांची नोंदणी करणे आणि पक्षाच्या गटप्रमुखांना यादी संदर्भात सूचना देणे हा या मेळाव्याचा मुख्य उद्देश आहे असं कळतंय. या मेळाव्याला मुंबई महानगर प्रदेशातील मनसेचे सगळे प्रमुख पदाधिकारी आणि मतदार यादी प्रमुख उपस्थित राहणार आहेत. निवडणूक आयोगाला दिलेली दोन दिवसांची मुदत संपली, त्यामुळे या दोन दिवसात निवडणूक आयोगाकडून कोणतेच बदल न करण्यात आल्यानं राज ठाकरे निवडणूक आयोगावर मेळाव्यातून काय भाष्य करतात, इशारा देतात हे बघणं महत्त्वाचं आहे. अजून एक महत्त्वाची घडामोड, लवंगी फोडून गेले त्यांचा समाचार मी घेणार अशा शब्दात एकनाथ शिंदे यांनी नाव न घेता गणेश नाईकांना टोला लगावला. ठाण्यात एका कार्यक्रमात बोलत असताना त्यांनी हा इशारा दिलाय. आपला एकच ॲटम बॉम्ब, अपोजिशनवाल्यांचा सुपडा साफ असंही वक्तव्य एकनाथ शिंदेंनी केलं.
काही लोक इकडे येऊन जातात, छोट्या मोठ्या लवंग्या फटाक्या फोडतात, पण आपला एकदा एकच मोठा अटमबॉम्ब असतो. अपना एक हीच अटमबॉम्ब, अपोजिशन वालों का सुपडा साफ, काम तमाम. जाऊ दे आता निवडणूक, आता आता आज काय बोलायचं नाही. आज आनंदाचा दिवस आहे. राजकीय मी काय बोलत नाही, खाली फक्त काय इथे येऊन छोट्या लवंग्या बिंग्या फोडून गेलेत, त्यांचा समाचार मी नंतर घेणार आहे.